आपण आहोत अकोट येथील न्याय मंदिरासमोर. जे प्रकरण, जे शाळेचं प्रकरण सुरू आहे, जे भोंगळ कारभार शिक्षण विभागात सुरू आहे, त्या शिक्षणासंदर्भात जे प्रकरण चालू आहे, नाझीर उल्ला पटेल यांच्या बाबतीत जे गंभीर आरोप त्यांच्यावर झालेले होते, या आधी पण त्यांनी फसवणूक केलेली आहे. काही लोकांना नोकरी लावून देतो म्हणून अशी त्यांची फसवणूक नाझीर उल्ला पटेल यांनी केलं होतं. त्याच बाबतीत त्याच प्रकरणात जे वकील होते ते आपल्यासोबत आहे. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर, आपका नाम क्या?
माझं नाव ॲडव्होकेट फाझिल पटेल आहे आणि अब्दुल अन्सारी आमचे पक्षकार आहेत. माझ्यासोबत एक MN Verma साहेबसुद्धा आहेत पक्षकार, आहेत, वकील म्हणून आहे आम्ही याच्यात. आज नाझीरुल्ला पटेल हे जे केस आहे, आता न्यायप्रविष्ट आहे अकोट कोर्टात. यांच्यावर 420 आणि अजून गंभीर गुन्हे दाखल आहेत. माझं असं म्हणणं आहे की नाझीर पटेल हे उर्दू शाळेत शिक्षक आहे. याच उर्दू शाळेत मतीन पटेल हत्याकांडातील सुद्धा शिक्षक लोक आहेत, जसं फारुख उल्ला पटेल आहे, अथरुल्ला पटेल आहे आणि एक शफीकुल्ला पटेल होते ज्यांची मयत झाली आणि एक रफत पटेल आहे जो सेवानिवृत्त आहे हायस्कूलमधून. म्हणजे हायस्कूलसारख्या या पवित्र शाळा, म्हणजे पवित्र जागा आहे जिथं तुम्ही लोकांना संस्कार देतात, शिक्षण देतात आपण या जागेवर, अशा जागी एवढे गंभीर गुन्हे असणारे लोकां आहेत, यांच्यावर सरकार कारवाई का करत नाही? शिक्षण विभाग कारवाई का करत नाही? यांच्यावर काय गंभीर गुन्हे दाखल आहे. आता यांचा खुनाचा खटला दाखल आहे, जे मी तुम्हाला 3 नाव दाखवले, त्याच्यात फारुख आहे याच्यात शिक्षक आहे आणि अथर शिक्षक आहे आणि रफतसुद्धा होता याच्यात या शाळेत आणि शफीक होता. मग या लोकांवर एवढे खुनाचे गुन्हे दाखल आहेत, या न्यायप्रविष्ट आहे, सध्या कोर्टात चालू आहे. अशावर शिक्षणाधिकारी आणि बाकीचे जे लोक आहेत सरकारचे शिक्षण विभाग यांच्यावर कारवाई केली पाहिजे. नाझीरुल्ला तर सस्पेंड झालं पाहिजे होतं यावेळेस. पण मला हे कळत नाही की जो व्यक्ती 18 दिवस न्यायालयीन कोठडीत असूनसुद्धा व्यवस्थापन समितीने त्यांचा प्रस्ताव का पाठवला नाही सरकारकडे की यांना तुम्ही सस्पेंड करा. म्हणजे कुठेतरी शाळा मॅनेजमेंट समिती जी आहे उर्दू शाळा याच्यात इन्व्हॉल्व आहे आणि अशा लोकांवर FIR झालं पाहिजे, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
म्हणजे आपलं म्हणणं आहे की ज्यांच्यावर असे गंभीर आरोप, गंभीर गुन्हे दाखल आहेत, तर ते शिक्षक अजूनही तिथे कार्यरत आहेत का?
हो, अजून ते कार्यरत आहे ना शिक्षक. म्हणजे अजून त्यांचं म्हणजे गव्हर्नमेंटची ते पेमेंटसुद्धा घेत आहेत, त्यांचे न्यायप्रविष्ट आहे. तरी पण एका शिक्षण विभागामध्ये जर अशा प्रकारचे ज्या गंभीर गुन्हे असतात तर शिक्षण विभागाला याच्यावर विचार केला पाहिजे की ज्या लोकांवर गंभीर गुन्हे आहेत त्यांना सस्पेंड केलं पाहिजे, माझं असं मत आहे.
नाझीर उल्ला पटेल यांनी एका व्यक्तीची किंवा शिक्षण विभागात तुला नोकरीवर लावून देतो त्याची फसवणूक केली, ती केस आपल्याजवळ आहे, त्या केसचं स्टेटस काय आहे?
आता सध्या ते केस न्यायप्रविष्ट आहे. आता त्यांना सम्मन वगैरे काढलेले आहे नाझीरुल्लाला. इथं आताच 23/12चं सम्मन आहे त्यांना की कोर्टात ते हजर राहावं वगैरे. आणि जे अन्सार आहे, अन्सार आमचा जे पक्षकार आहे अब्दुल अन्सार, हा गरीब व्यक्ती आहे, त्याला फसवणूक झाली याची.
आणि अशा व्यक्तींना जर कुठंतरी जर फसवणूक होत असेल तर शेवटी न्याय जे आहे हे न्याय न्याय नेहमी सत्यासोबत असते. आणि आम्ही आमच्या परीने पूर्ण प्रयत्न करू की जे नाझीरुल्ला आणि अशा प्रकारचे जे आरोपी असतात त्यांना सजा झाली पाहिजे आणि त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे शासनाकडून.
उर्दू हायस्कूलमध्ये असं ऐकण्यात आलेलं आहे की दोन व्यवस्थापन आहे. त्या व्यवस्थापनमध्ये म्हणजे काही म्हणजे कारणास्तव भानगड चालू आहे. तरी पण तस्लीम उल्ला पटेल हे जे आहेत की त्या व्यवस्थापनशी त्यांचा काही संबंध नसतानाही त्या उर्दू हायस्कूलचं व्यवस्थापन ते सांभाळत आहे. तर ते त्या बाबतीत आपलं काय प्रतिक्रिया?
माझं असं मत आहे की जर तस्लीमुल्ला तुम्ही जे सांगता आता की अशा पद्धतीने जे कारोबार सांभाळत आहे, तर जे लोकांना म्हणजे अधिकार नाही कोणत्याही संस्थेचा किंवा पदाधिकार नसून जर ते सांभाळत असेल तर हे गैर कायदेशीर आहे, असं व्हायला नको. आणि माझं असं मत आहे की जर उर्दू शाळेत डिस्प्यूट चालू आहे दोन्ही मॅनेजमेंटमध्ये, तर सरकारने इथं प्रशासक नेमलं पाहिजे, जेणेकरून जे खऱ्या पद्धतीने शाळेला सांभाळू शकता, म्हणजे जे ओरिजिनल पद्धतीने जे ज्यांचा म्हणजे हक्क आहे मॅनेजमेंट कमिटीवर ते बसली पाहिजे, असं माझा स्वतःचं मत आहे. आणि सरकारने याच्यावर लक्ष दिले पाहिजे. खास करून शिक्षण विभागाचे जे लोक आहेत यांनी याच्यावर पूर्ण जात पडताळणी केली पाहिजे. आणि शाळा म्हणजे आता अशी जागा असते की जिथं तुम्ही नॅशनल बॅकबोन घडवण्याचा एक कारखाना आहे ते म्हणजे आपण आता आपलं राष्ट्र घडवण्याचा एक कारखाना असते. आणि अशा चांगल्या जागी जर अशा पद्धतीचं जर कारभार होत असेल तर हे चुकीचं आहे.
आता की जे नाझीर उल्ला पटेल आणि आपल्याला वाटत नाही का जो शिक्षण विभाग आहे इतकं मोठ्या प्रमाणात गोंधळ तिथं निर्माण झालेला आहे, तर शिक्षण विभाग हा काही डोळेझाक करतो असं आपल्याला वाटते?
100% डोळेझाक करत आहे. कारण अब्दुल अन्सारनी शिक्षण विभागाला जे पत्र दिले किंवा जे तक्रार दिलेली आहे त्या तक्रारीवर त्यांनी काहीच कारवाई केली नाही. म्हणजे याच्यात शिक्षण विभाग डोळझाक करत आहे आणि त्यांना वाचवण्याचा प्रयत्न होत आहे असं मला वाटतंय. आणि जे माझे पक्षकार आहेत अब्दुल अन्सार, मला असं वाटतं की त्यांना न्याय मिळण्याचं जे लेट होत आहे आता न्याय विभागाकडे, म्हणजे न्याय विभागाकडे त्यांचा केस चालू आहे हे वेगळी गोष्ट आहे, पण त्यांना जे न्याय भेटलं पाहिजे होतं शिक्षण विभागाकडून, म्हणजे शिक्षण विभागाकडे त्यांनी जे पत्र पाठवले त्यांच्याकडून आत्ता या कंडिशनला सुद्धा त्यांनी कोणतीच कारवाई ठोस पद्धतीने केली नाही असं मला माहीत झालेलं आहे. आणि आता त्यांचा केस जे आहे आता न्यायप्रविष्ट आहेत आणि मला हमखास खात्री आहे की न्याय हे सत्याकडे असते आणि अब्दुल अन्सार यांना न्याय बिलकुल भेटणार आहे न्यायालयातून आणि आम्ही पूर्ण प्रयत्न करणार आहोत की त्यांना न्याय भेटू, एवढंच माझं म्हणणं आहे.
तर आपण बघू शकता की अब्दुल अन्सार यांचे जे वकील आहेत, अब्दुल अन्सारची जे फसवणूक झाली होती त्या बाबतीत आपल्याला त्यांच्या वकील यांनी सविस्तर सांगितलेलं आहे की शिक्षण क्षेत्रात भोंगळ कारभार जो सुरू आहे की गंभीर गुन्हे दाखल असताना सुद्धा ते आज त्याच शाळेत रुजू आहेत. आपण बघू शकतो की आत्ताच वकील साहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे की न्याय हे प्रत्येकाला मिळतच असते, अब्दुल अन्सार यांना सुद्धा न्याय मिळेलच असं त्यांनी आपल्या प्रतिक्रियेत सांगितलेलं आहे.